श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात देवपूजेपासून झालेली आहे. तर तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे, कट्टू हा दुसरा दिवस आहे. तर आम्ही मामाच्या गावामधला, तर तिथला हा देवपूजेचा व्हिडिओ आहे. तर आम्ही सगळेजण चाललेलो आहोत एक छोटीशी मिनी ट्रिप करायला. तर आम्ही मोहटा देवीला चाललेलो आहोत दर्शनासाठी, तर जे की अहमदनगरपासून 60 किलोमीटर अंतरावर आहे. तर मंदिराच्या जवळजवळ गेलेला हा फोटोज वगैरे कमानीचे वगैरे काढलेले आणि तिथल्या मंदिराचे फोटोज वगैरे तुमच्यासोबत शेअर करणार. दशक्रिया विधी होते, त्याच्यामुळे आम्ही ना दोघी बहिणी, बहिणीचे मिस्टर वगैरे दोन गाड्या करून आलेलो होतो. तर तसंच आम्ही ट्रिपसाठी पण सगळेजण, म्हणजे मामाची मुलं, त्यांच्या मिसेस वगैरे, मामी मामा वगैरे, आम्ही सगळेजण भरपूर जण असे 10-12 जण तरी या ट्रिपमध्ये होतो. पुढे तुम्हाला फोटोज थ्रू पाहायला भेटणारच आहे. तर हे आहे श्री मोहटादेवी मंदिर. तुम्हाला इथून जवळून दाखवते. आतमध्ये गाभाऱ्यात गेल्यावर व्हिडिओ भेटेन की नाही माहीत नव्हतं, म्हणून इथूनच फ्रेममध्ये मी तुम्हाला दाखवत होते. तर इथली मोहटादेवी अशी दिसते. तर इथं खूप पायऱ्या होत्या, पण आमच्यासोबत वयस्कर होते सगळेजण, त्याच्यामुळं आम्ही लिफ्टने गेलेलो होतो. असं पाहायला गेलं तर मंदिर खूप उंच असं दिसत नाही, पण ह्याला पायऱ्या खूप जास्त आहेत. आणि रविवार होता तर आम्हाला वाटलं की खूप गर्दी असेल, पण विशेष म्हणजे आम्ही जेव्हा गाभाऱ्यात गेलो तेव्हा अजिबात गर्दी नव्हती. पाहू शकता आमचं किती जवळून दर्शन झालेलं होतं. तर दर्शन वगैरे खूप छान प्रकारे झालं आणि आम्ही गेल्याच्यानंतर प्रचंड गर्दी वाढली होती. तर आमचं खूप छान प्रकारे दर्शन वगैरे, फोटो वगैरे, मेन म्हणजे व्हिडिओ वगैरे सगळं काढता आलं. आणि बहिणीचा काहीतरी नवस होता, तिनं नथही वाहिली देवीला इथं. आम्ही भरपूर वर्षानंतर इथं मंदिरामध्ये आलेलो. तर पाहू शकता इथं देवीचा कार्यक्रमही चाललेला होता. तर दर्शन वगैरे घेतल्यानंतर ना आमचे थोडे फोटोज वगैरे काढणं चाललेलं. पुढे इथे आम्ही पायऱ्यांवरून स्लायडिंगवरून खाली आलो आणि खाली आल्याच्या नंतर ना इथं महाप्रसादही होता. तर आम्ही महाप्रसादासाठी इकडे बसलेलो. तर इथला महाप्रसाद इतका छान होता. विशेष करून इथे बाजरीची भाकरी आणि जी आमटी होती खूप छान होती. आम्हाला खूप छान असा महाप्रसादाचा लाभ भेटला. आम्ही ना या ट्रिपची प्लॅनिंग वगैरे काहीच केली नव्हती. बऱ्याच वर्षानंतर नाही मोहटा देवीला आलो होतो. तुम्ही इकडं कधी मोहटा देवीला गेला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि विशेष म्हणजे आम्ही सगळे एकत्र होतो, सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं. फक्त ऊन जास्त असल्यामुळं थोडंसं त्रास झाला, पण काही हरकत नाही, सगळे सोबत होतो, एन्जॉय वगैरे झालाच. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटद्वारे मला सांगा. व्हिडिओ जर पाहायला तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच खूप सारे व्हिडिओ मी तुमच्यासाठी छान छान घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.